विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला मोठा फटका बसला आणि मविआमधले तिन्ही पक्ष वेगळा विचार करताना दिसू लागले. त्यातही सर्वात मोठा पेच उद्धव ठाकरे यांच्यासमोर होता. पक्ष टिकवायचा असेल तर Mumbai महानगरपालिकेत सत्ता मिळवणं हे एकमेव ध्येय त्यांच्या समोर आहे आणि त्यासाठी मविआचा मार्ग सोडून उद्धव ठाकरे स्वबळ आणि हिंदुत्वाचा विचार करताना दिसतायत. याचा त्यांना कितपत फायदा होईल त्याचाच आढावा घेऊया या खास रिपोर्टमधून.
सातत्याने हिंदूंवरती अत्याचार होत आहेत, हल्ले होत आहेत, हिंदूंवरती रोज अत्याचार होत आहेत, तरी देखील आपण गप्प आहोत. माझी पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना विनंती आहे तमाम हिंदूंतर्फे, बांगलादेशमध्ये जे काही हिंदूंवरती अत्याचार होत आहेत त्याबद्दल आपण काहीतरी भूमिका घ्यायला पाहिजे, पावलं उचलायला पाहिजे. ऐंशी वर्षापूर्वीचं मंदिर हे पाडायला निघाले, मग तुमचं कुठे हिंदुत्व, कसलं हिंदुत्व आहे तुमचं? आम्हाला तुम्ही जेव्हा प्रश्न विचारता तुम्ही हिंदुत्व सोडलं का, मग तुम्ही काय सोडलेलं आहे आता? जर त्यांच्यात थोडं जरी हिंदुत्व बाकी राहिलं असेल आणि मग त्यांनी आम्हाला हिंदुत्वावरती विचारावं.
उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी पुन्हा हिंदुत्वाची कास धरली आहे का? उद्धव बाळासाहेब ठाकरेंची Shivsena पुन्हा बॅक टू बेसिक्स जातीये का? विधानसभेत फटका बसल्यानंतर Mumbai महापालिका निवडणुकीत उद्धव बाळासाहेब ठाकरे हिंदुत्वाच्या मुद्द्याकडे झुकलेले पाहायला मिळणार का? असे अनेक प्रश्न पडायचं कारण म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरेंची आजची पत्रकार परिषद. यात त्यांनी बांगलादेशातील हिंदूंबद्दल काळजी व्यक्त केली. बांगलादेशात हिंदू आणि भारतात मंदिरं सुरक्षित नाहीत अशी पंतप्रधान मोदींवर टीका केली. हे करत असताना उद्धव ठाकरेंनी तेरा मिनिटात चोपन्न वेळा हिंदुत्व आणि एकवीस वेळा मंदिर असा शब्द उच्चारला.
गेल्या काही दिवसांपासून बांगलादेशामध्ये सातत्याने हिंदूंवरती अत्याचार होत आहेत, हल्ले होत आहेत, हिंदूंवरती रोज अत्याचार होत आहेत, तरी देखील आपण गप्प आहोत. मग आपले विश्वगुरू हे अत्याचार नुसतं पाहत का बसलेले आहेत? माझी पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना विनंती आहे तमाम हिंदूंतर्फे की जसं आपण एका फोनवरती युक्रेनचं युद्ध थांबवलं होतं, तसंच बांगलादेशमध्ये जे काही हिंदूंवरती अत्याचार होत आहेत त्याबद्दल आपण काहीतरी भूमिका घ्यायला पाहिजे, पावलं उचलायला पाहिजे. ऐंशी वर्षापूर्वीचं मंदिर हे पाडायला निघाले, मग तुमचं कुठे हिंदुत्व, कसलं हिंदुत्व आहे तुमचं? आम्हाला तुम्ही जेव्हा प्रश्न विचारता तुम्ही हिंदुत्व सोडलं का, मग तुम्ही काय सोडलेलं आहे आता? ना तुम्ही आमच्या इथली मंदिरं वाचू शकत, ती तुमच्याच राजवटीमध्ये रेल्वे प्रशासन पाडतंय तरी आपलं केंद्र सरकार आणि राज्य सरकार ढिम्म आहे. म्हणजे आता मंदिरं कुठे सेफ आहेत? अगदी बांगलादेशात पण नाही आणि आपल्या Mumbai त पण नाही आहेत.
मग एक है तो सेफ आहे, ते कुठे मंदिरं कुठे सेफ आहेत?
लोकसभा ते विधानसभा आणि विधानसभा ते बीएमसी निवडणूक असं काय बदललं तर त्याचं उत्तर उद्धव ठाकरे यांचे बदललेले सूर हेच आहे. विधानसभेला मुंबईकरांनी महायुतीच्या पारड्यात मत टाकलं. हाच ट्रेंड कायम राहिला तर ठाकरेंच्या शिवसेनेला बीएमसी निवडणूक अवघड जाईल असं सांगितलं जात आहे. उद्धव ठाकरेंच्या बदललेल्या भूमिकेवर महायुतीच्या नेत्यांनी जळजळीत टीका केली.
ते कोणते जनाब आहे? टोमणे देणारे जनाब आहे. आणि टोमणे देणारे जनाबला त्यांना माझा एवढाच सल्ला आहे की आम्हाला आमच्या देशाचे प्रधानमंत्रीला हिंदुत्व शिकवण्याची गरज नाही. तेव्हा हिंदुत्व कुठे गेला होता? जेव्हा एक लोकप्रतिनिधीला चौदा दिवस जेलमध्ये टाकला होतं. तुम्ही काळजी करू नका, आमचे हिंदूंसाठी आमचे सारखे हिंदू भक्त या मैदानात आहे. तुम्ही आराम करा, तुम्हाला आराम करण्यासाठी आम्ही सोडलेला आहे.
दोन दिवसापूर्वी पूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठच्या पक्षाच्या लेवलला आंदोलन झालं नाही. बांगलादेशामध्ये हिंदूंवर किंवा हिंदू अल्पसंख्याकांवर जो अन्याय होतो त्याला वाचा फोडण्यासाठी आंदोलन झालं. मग त्याच्यामध्ये उबाठा Shivsena का सामील झाली नाही? त्यावेळी हिंदुत्व कुठं होतं?
हिंदुत्वाच्या मुद्द्याचा फटका बसू नये यासाठी आता ठाकरेंची Shivsena महापालिका निवडणुकीत स्वबळाच्या वाटेवर जाण्याची भाषा करतेय.
आतापर्यंत आतापर्यंत स्थानिक स्वराज्य संस्था या कधीही युती किंवा आघाडीमध्ये लढल्या गेल्या नाही, कधीच नाही. भारतीय जनता पक्ष शिवसेनाची युती असतानाही नाही, Congress राष्ट्रवादी काँग्रेसची आघाडी असतानाही नाही. ह्या वेगळ्या प्रकारच्या निवडणुका असतात, तुम्ही समजून घेतलं पाहिजे. नगरपालिका, ग्रामपंचायती, जिल्हा परिषदा, महानगरपालिका या निवडणुका वेगळ्या आहेत. त्यांना स्वतंत्रपणे ज्यांना लढायचं आहे त्यांनी लढलं पाहिजे आणि आपापल्या कार्यकर्त्यांना बळ दिलं पाहिजे. हेच कार्यकर्त्यांचं बळ पुढे विधानसभा आणि लोकसभेला आघाडी आणि युती म्हणून उपयोगाला येतं.
मला संजय राऊतांच्या एकूण देहबोलीतून, वागण्यातून थोडासा फ्रस्ट्रेशन आल्यासारखं मला त्यांच्या बोलण्यातून दिसते आणि कदाचित ह्या निराशेपोटी त्यांनी एकला चलोचा नारा दिला असेल. ज्यांचा त्यांचा पक्ष आहे, त्यांचे स्वतंत्र विचारधारा आहे, त्यामुळे त्यांनी स्वतंत्र लढायचा निर्णय घेतला असेल तर तो त्यांचा अधिकार आहे. आघाडी म्हणून आम्ही एकत्रित लढण्यासाठी तयार आहोत, परंतु संजय राऊतांच्या भूमिकेच्या संदर्भात एकदा स्पष्टता आली की मग आम्ही आमचा निर्णय घेऊ.
लोकसभेत महाविकास आघाडीत Congress आणि शरद पवारांसोबत असल्यामुळे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला भरपूर फायदा झाला. भाजप विरोधातली मराठा, दलित मतं ठाकरेंच्या शिवसेनेला पडली. अनेक भागात मोदी विरोधातली एक गठ्ठा मुस्लिम मतं निर्णायक ठरली. मविआचे एकतीस खासदार निवडून आले, त्यातले नऊ ठाकरेंच्या शिवसेनेचे होते. मात्र विधानसभेच्या प्रचारात भाजपनं वोट जिहाद, एक है तो सेफ है अशी मांडणी केली आणि वारं बदललं.
एकीकडे बांगलादेशचं उदाहरण द्यायचं, दुसरीकडे दादरच्या मंदिराचं उदाहरण द्यायचं, तिसरीकडे सिडकोच्या मंदिराचं उदाहरण द्यायचं.
ही जी गल्लत गफलत जी चालू होती त्यांची, ती प्रेस नव्हतीच, परंतु त्यांनी एक मेसेज द्यायचा असा प्रयत्न केला की आम्ही आता हिंदुत्वाची भूमिका घेतलेली आहे. लोकसभेच्या त्या मिरवणुकीमध्ये ज्यांनी पाकिस्तानचे झेंडे फडकवले होते, जो मुसा त्या रॅलीमध्ये सहभागी झाला त्याबद्दल तुमचं मत काय, याची उत्तरं खरं तर त्यांनी दिले पाहिजे. दादरमध्ये घडलेली घटना किंवा दादरमध्ये पाठवलेली नोटीस त्याच्यावर प्रेस घ्यावा लागते, हे मला वाटतं यांचं दुर्दैव आहे.
त्याचीच पुनरावृत्ती Mumbai ठाण्यात होऊ नये याची काळजी उद्धव ठाकरे घेत असावेत असं बोललं जात आहे. हिंदुत्वाचा नारा दिला तर Congress आणि सपासारखे पक्ष ठाकरेंसोबत राहणार नाहीत हे उघड आहे. त्यामुळे ठाकरेंचा हिंदुत्वासोबत स्वबळाचा विचार सुरू असू शकतो.
Shivsena ही हिंदुत्वापासून दूर चालली आहे असा प्रचार करण्यास भा शिवसेनेच्या विरोधकांना मोठं बळ मिळालं. त्यात भाजपाने भरपूर हा विषय प्रचाराचा केला आणि त्यामुळेच की काय विधानसभा निवडणुकीत पराभव झाल्यानंतर ठाकरेंच्या शिवसेनेला आता असं वाटायला लागले की आपण या विचारापासून दूर गेल्यामुळेच मतं कमी पडली आणि आपल्याला जागा कमी मिळाल्या, तर आहे ती वोट बँक मजबूत ठेवावी या हेतूनेच बहुतेक त्यांनी आता व्यूहरचना आखायला सुरुवात केली आणि त्याची चुणूक त्यांनी पराभवानंतर जी बैठक घेतली विजेत्या आणि पराभूत उमेदवारांची, त्यातच त्यांनी सांगितलं होतं की आपल्याला हिंदुत्वाच्या अजेंड्यावर चालायचंय.
Mumbai च्या छत्तीस जागांपैकी बावीस mahayuti ला तर चौदा जागा महाविकास आघाडीला मिळाल्या. या चौदापैकी दहा जागा ठाकरेंना मिळाल्यात. असं असलं तरी Mumbai महापालिकेसाठी ही धोक्याची घंटाच आहे. त्यामुळे बीएमसीसाठी उद्धव ठाकरे पुन्हा बाळासाहेबांच्या विचारांकडे वळलेत का असा प्रश्न सुद्धा विचारला जातोय आणि याचा त्यांना खरंच किती फायदा होईल याकडे आपलं लक्ष असेल. Bureau report, A B P Majha.
A B P Majha, उघडा डोळे, बघा नीट.